बस, लाईव्ह लाईव्ह येत आहे, मी लाईव्ह येत आहे. एका मिनिटात डबल. मंडळी नमस्कार, मी प्रवीण तायडे Gavran90च्या संध्याकाळच्या लाईव्ह तितंब्यात सारेचं स्वागत करतो. आज सकाळून ज्या पद्धतीनं आपण एक सकाळून एक आढावा टाकला पुऱ्या जिल्ह्यातला, म्हणजे मेळघाटापासून तर धामणगाव रेल्वे जो आढावा टाकला, याचा आपल्याला जबरदस्त असा प्रतिसाद भेटला आणि डबल आम्ही त्याच तितंब्यात डबल तुमच्यासोबत जॉईन झालो आहे. तर माझ्यासोबत सन्मान्य वरिष्ठ पत्रकार नितीश किल्लेदार सर आहेत. सर नमस्कार, Gavran90 स्वागत आहे. सर, निवडणुका झाल्या आहेत आणि या निवडणुकीत जर आपण विचार केला तर यावर्षी एक खास गोष्ट दिसून आली आहे. ते गोष्ट म्हणजे अशी की लाडक्या बहीण योजनेचा या निवडणुकीत कोणत्या प्रकारचा फायदा होणार आहे भारतीय जनता पार्टीले, सांगा मला.
एकूणच ज्या प्रकारे महायुतीने ज्या प्रकारे लाडकी बहीण योजना काढली, ही योजना महाराष्ट्रामध्ये कशी सत्ता आणता येईल यासाठी मला असं वाटते की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे प्रयत्न होते. आणि निश्चितच ज्या प्रकारे भाऊबीज होती, भाऊबीजीला पैसे येऊन जाईल आणि त्याच दिवशी महिलांना जे 4500 रुपये आले, त्यानंतर अजून एक किस्त आली, कोणाला 7500 रुपये आले, या योजनेचा निश्चितच लाभ झाला आहे आणि भाजप सरकारला याचा फायदा होणार मला असं वाटतंय.
जवळपास एका मिनिटाच्या अंदर 143 लोक सर्व जॉईन झाले. सर्वांना मी नमस्कार करतो. पण प्रश्न असा आहे की मी इकडच्या बाजून माझी सिस्टम चालवत आहे, सिस्टमवर तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आपण प्रत्येक प्रश्नाचं काय करू की थोडक्यात थोडक्यात एक तुमचं मत मी जाणून घेतो. सुरुवात करू आपण महत्त्वपूर्ण असणाऱ्या मेळघाट, जो STसाठी राखीव आहे. राजकुमार पाटील, केवलराम काळे आणि डॉक्टर चिमोटे यांच्यात असणारी लढाई कोणाच्या बाजूनं यावेळेस त्याचा निर्णय देईल असं तुम्हाला वाटते?
मला असं वाटतं की ज्या प्रकारे मला तरी एक मागील जर इतिहास जर 25 वर्षाचा 30 वर्षाचा जर मेळघाटाचा उचलला आपण तर यामध्ये माजी आमदार दयारामजी पटेल होते, त्यांचा मुलगा हा त्यांचा उत्तराधिकारी झाला राजकुमार पटेल. माजी आमदार तुळशीरामजी काळे होते, त्यांचा मुलगा 2009 साली आमदार झाला केवलराम काळेच्या स्वरूपात. आणि इथे कुठेतरी महाविकास आघाडीने नवीन चेहरा दिला होता.
प्रश्न पहिल्यांदा रोहित तंतरपाळ्याचा प्रश्न आहे.
डॉक्टर हेमंत चिमोटे.
प्रश्न पहिल्यांदा की दुपारी त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिला गेलं नाही की राज्यात महाविकास आघाडी का महायुती?
मला तरी असं वाटतं की यावेळेस आपण हे सांगू शकत नाही की महायुती येणार की महाविकास आघाडी येणार, कारण ज्या प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहे, लोकसभेचे जर परिणाम बघितले महाराष्ट्रातले तर याला बघता महाविकास आघाडीचे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि कुठेतरी म्हणून जे शक्ती परिवर्तन जे काढली आमदार बच्चू भाऊ त्यांचे सहकाऱ्यांनी, ते कुठंतरी किंगमेकर राहणार मला असं वाटतं.
नाही, प्रश्न असा होता की ज्या पद्धतीचे एक्झिट पोल आले आहेत, एक्झिट पोलमध्ये प्रत्येक ठिकाणीच प्रत्येकाने एक जर एक दोन जर सोडले तर 6-7 एजन्सीचं असं म्हणणं आहे की महायुतीची पुन्हा महाराष्ट्रात सरकार येणार आहे, कारण याला सर्वस्वी कारणीभूत लाडकी बहीण योजना आहे. कारण बहीणले भेटलेलं जे लाडकी बहीण योजना आहे त्याचा खरोखरच महायुतीला यावेळेस फायदा होता, अशा प्रकारचे एक्झिट पोल सांगून राहिले.
नाही, एक्झिट पोल पहा, एक्झिट पोल आल्यानंतर कित्येक वेळा परिणाम बदललेले आहे. हे कित्येक राज्यात आम्ही बघितलेलं आहे की परिणाम एक्झिट पोल सांगते आणि एक्झिट पोल नंतर जो शेवटचा जो परिणाम होतो तो निकाल एक वेगळा राहतो. निश्चितच ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राचे, त्यावेळेस शरद पवार साहेब होते त्यांच्यासोबत, त्यांच्यासोबत काँग्रेस सरकार होती, काँग्रेस होती त्यांच्यासोबत. परंतु ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी तो निर्णय घेतला, नंतर शिवसेना फुटली, शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदेचं गट स्थापन झालं, त्या लोकांना सर्वांना पूर्ण महाराष्ट्राने अभिनंदन केलं की भाई काहीतरी आगळं वेगळं हे करणार आहे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस. परंतु ज्यावेळेस या क्षेत्रामध्ये अजित पवारची एंट्री झाली तेव्हा कुठे गेले जे तत्व होते, जी काहीतरी जे असणार भाजपाची काही असतात ना नियम, कुठंतरी आम्ही काँग्रेससोबत राहू नये, काँग्रेसच्या विरोधात बोलतात, सकाळी ते अजित पवार शपथ घेतात देवेंद्रजीसोबत आणि संध्याकाळी आपल्या घरी जातात आणि त्यांनाच तुम्ही घेऊन उपमुख्यमंत्री करता, म्हणजे हा सुद्धा मेसेज चुकीचा जातो मला असं वाटते.
हो हो. हां. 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 बरं, ठीक आहे. मेळघाटात पुन्हा येऊ. मेळघाटात कोण पुढचा आमदार?
मला असं वाटते की ज्या प्रकारे 2009 साली केवलराम काळे आमदार झाले, या मतदारसंघामध्ये केवलराम काळेचा जनसंपर्क लगातार चालू होता. त्यावेळेस 2014मध्ये आणि 19मध्ये ज्या प्रकारे परिवर्तन झालं, कसं आहे, वेळेनुसार कित्येक लोकांना पक्ष बदलावे लागले आणि त्या पक्ष बदलाबदलीमध्ये अदलाबदलीमध्ये कोण कुठे गेलं कोण कुठे गेले माहीतच नाही पडलं.
हां.
अचलपूरमध्ये कोणता पक्ष घेतला, हे काँग्रेस नेत्री वसुधाताई देशमुख जे मंत्री झाले काँग्रेसचे ते घड्याळमध्ये गेल्या, राष्ट्रवादी काँग्रेसने ज्यांना मोठं केलं सुरेखाताई ठाकरे ह्या शिवसेनेमध्ये गेल्या. म्हणजे त्याच प्रकारे तेव्हा राष्ट्रवादीमध्ये केवलराम काळेंना सुद्धा जावं लागलं, पण तत्व त्यांनी काँग्रेसचेच होते. परंतु जेव्हा त्यांना 2019च्या नंतर जेव्हा निवडणूक झाली, नवनीत राणासोबत ते जुळले आणि जेव्हा त्यांनी प्रवेश घेतला या निवडणुकीमध्ये 24च्या लोकसभेच्या, तेव्हापासून केवलराम काळे हा अजातशत्रू व्यक्तिमत्व आहे मला तरी असं वाटतं.
म्हणजे अजातशत्रू दुश्मनच नाही.
त्यामुळे नाही, बिलकुल नाही. त्यांचं व्यक्तिमत्व आणि एक इमानदार कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व असणारा केवलराम काळे यावेळेस मेळघाट मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने येतात मला असं वाटतं.
हां. हां. म्हणजे केवलराम काळे भारतीय जनता पार्टीचा एक उमेदवार यावेळेस जो आहे तो फिक्स झाला. खाली उतरू आपण अचलपुरात. अचलपुरात प्रामुख्याने 3 उमेदवार होते, प्रहारचे बच्चूभाऊ, भारतीय जनता पार्टीचे प्रवीण वसंतराव तायडे, याशिवाय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ओमप्रकाश आपले बबलूभाऊ उर्फ अनिरुद्ध देशमुख. या तिघांची जे फाईट झाली आहे, या तिघांच्या फाईटचं काय रूपांतरण येणाऱ्या 23 तारखेला उघडकीस येणार आहे?
पहिले असं बोललं जात होतं, ज्या प्रकारे लोकसभेमध्ये आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणाच्या विरोधात जो उमेदवार दिला दिनेश बुबच्या स्वरूपामध्ये, याचा नुकसान आमदार बच्चू कडूला होणार आहे असं म्हटलं जात होतं. परंतु ज्या प्रकारे आमदार बच्चू कडू यांनी ज्या मतदारसंघामध्ये केलेली विकास कार्ये आणि लोकांसोबत केलेला जनसंपर्क आणि विशेष म्हणजे प्रहारच्या कार्यकर्त्यांमध्ये जी फौज आहे, कार्यकर्त्यांची फौज, निश्चितच त्यांनी कुठेतरी इथे बच्चू भाऊला, म्हणजे बच्चू भाऊ त्यांचा नेता जो आहे त्या नेत्याची मान खाली होऊ नये म्हणून त्यांनी दिवस रात्र मेहनत केली आहे. आणि या मतदारसंघामध्ये जो मायनस वोट झालेला आहे, म्हणजे शहरी क्षेत्रामध्ये, तो शहरी क्षेत्राचा मायनस वोट जो आहे तो मला असं वाटतं मुस्लिम समाजाने भरून काढलेला आहे. या प्रकारचं चित्र आहे मला असं वाटतं.
म्हणजे डॉक्टर अब्रार जे सुनील भवले दिलेला पाठिंबा त्याचाच रिटर्न बच्चू भवले या अचलपुरात भेटलेला आहे काय?
निश्चितच भेटला आहे ना. मला एक सांगा, कुठेतरी आजपर्यंत अमरावती जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये एक मुस्लिम उमेदवार सांगा मला की ज्याने काँग्रेसने यांना तिकीट दिली आहे म्हणून, एक फक्त म्हणता मी.
नाही, तुमच्यावर एक आरोप होता की तुम्ही एकदम डिप्लोमॅटिक बोलता, एकदम खुलके बोला म्हणजे पत्रकार म्हणून, एका आपल्या दर्शकाचा आरोप आहे तुमच्यावर.
नाही, माझा पहा, मी जी वस्तुस्थिती मांडत आहे, या मतदारसंघामध्ये अचलपूर हा पारंपरिक मतदारसंघ आहे. येथील सुदाम काका देशमुख सारख्या लोकांनी इथून नेतृत्व केलेलं आहे. काँग्रेस नेत्री वसुधाताई देशमुख यांनी नेतृत्व केलेलं आहे. तुम्हाला सांगतोय मी, इथून या मतदारसंघाचे माळी समाजाचे नेते स्वर्गीय विनायकदादा कोरडे या मतदारसंघातून नेतृत्व केलेलं आहे. परंतु परिवर्तन का घडत नाही? 2004 मध्ये जेव्हा एक निवडणूक 1999ची हारल्यानंतर बच्चू कडू जेव्हा मैदानात आले, बच्चू कडू हारल्यानंतर मैदानात आले आणि 4 मध्ये जेव्हा लढले, जनता त्यांच्या पाठीशी उभी होती आणि जनतेने काँग्रेसच्या सरकारमध्ये असलेली भावी मंत्री वसुधाताई देशमुख यांना नाकारलं. 2009 मध्ये नाकारलं, 4 मध्ये नाकारलं, 14 मध्ये मोदीची लहर होती म्हणतात. मला असं वाटलं नाही की या मतदारसंघामध्ये कुठेतरी मोदी लहर बघायला मिळाली. 5000च्या मताधिक्याने बच्चू भाऊ पुन्हा विजयी झाले. 2019 मध्ये असं वाटत होतं की भाजपाला माहिती आहे त्यांना यश येत नाही, परंतु भाजपाचे जे मानणारे आहे किंवा बबलू देशमुखचे जे समर्थक आहे या लोकांनी एकूणच पूर्ण आपले जे मत आहे, भाजपाचे जे मत आहे ते विभाजित झाले. एकीकडे बच्चू भाऊलाही मतं गेले, दुसरीकडे बबलू भाऊंनाही मतं गेले. एकूणच 73,000 पेक्षा जास्त मतं अनिरुद्ध उर्फ बबलू भाऊ देशमुखने घेतले, 83,000 पेक्षा जास्त मतं बच्चू कडू घेऊन विजय झाले. हा 9,000चा डिफरन्स होता. जर 2009 मध्ये या शहरामध्ये 13 दिवसाचा जर कर्फ्यू नाही लागला असता, श्यामा पैलवान नंदवंशी हा शिवसैनिक याचा जर हत्या नाही झाली असती ती, तर हे चित्र वेगळं बदललं असतं. पण आता जी स्थिती आहे ही आता जो मतदार तो जागरूक आहे आणि मतदाराने समजलंय की मला काय करायचं.
अचलपूरमध्ये येणारा आमदार कोण?
मला तरी वाटते आमदार बच्चू कडू आमदार आहे, परंतु ज्या प्रकारे लाडल्या बहीण योजनेचा फायदा भेटला त्याला बघता कसं आहे, मतपेट्या उघडायच्या दादा प्रवीण दादा, तुम्ही एखादा शब्द पकडून घेणार आणि मला आरोपी ठरवणार नंतर, म्हणून मी यावर बोलू शकत नाही.
हम्म. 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 हा. हा. हा.
मला तरी असं वाटते की प्रवीण दादा तायडे जे व्यक्तिमत्व आहे, भाजपा महायुतीचे उमेदवार होते आणि त्यांना योगीजींचा आणि मुख्यमंत्री जे मध्य प्रदेशचे यादवजींच्या सभेचा लाभ कितपर्यंत झाला आणि महायुती सरकारने दिलेल्या लोककल्याणकारी योजनेचा लाभ झाला असता तर ते मतपेट्यामध्ये बंद आहे.
हम्म. एक प्रश्न आहे आपले दर्शक आहे अनंत खांडे. प्रवीण दादा, अचलपूर मतदारसंघात दोन महत्त्वाचे फॅक्टर, एक म्हणजे करजगाव, शिरसगाव, ब्राह्मणवाडा आणि अचलपूर हे मुख्य भूमिका पार पाडत आहे. तिन्ही पक्ष चालल्याने डोकं खाजवायचं काम पडलं, हे गोष्ट तुम्ही मान्य करता काय?
बिलकुल नाही मान्य करत मी ही गोष्ट, कारण अचलपूर मतदारसंघामध्ये निर्णायक जे मतं आहेत ते करजगाव शिरसगाववाल्याचेच आहे आणि हा करजगाव शिरसगाव ब्राह्मणवाडा घाटटाळकेचा जो पट्टा आहे हा इथून जर ज्याने मतं घेतले तो निवडून येणार, ज्याने मतं घेतले.
हां. हां. हम्म. हां. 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 हम्म.
आणि हा पट्टा नेहमी बच्चूभाऊच्या पाठीशी राहिलेला आहे, परंतु या पट्ट्यामध्ये सेंध लावण्याचं काम कुठंतरी झालं आहे.
हां. हम्म.
भाजपामध्ये ज्या प्रकारे बंडखोर उमेदवार ॲडव्होकेट प्रमोद सिंह गडरेल यांनी उमेदवारी टाकल्यानंतर कुठेतरी मला तरी असं वाटतं की काहीतरी मतांमध्ये विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हां. प्रश्न झाला म्हणजे तुम्ही अचलपूरच्या कोणत्याच निर्णयावर ठाम नाही.
नाही,
हां. प्रश्न असा आहे, आपण आता थोडंसं आसेगाव पूर्णा मार्गे जो दर्यापूरले, दर्यापूरची स्थिती सांगतो. दर्यापूरमध्ये आजच्या तारखेत जे लढत दिसत होती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट गजानन लवटे, शिवसेना एकनाथ शिंदे गट कॅप्टन अभिजित अडसूळ आणि रवी राणा यांच्या प्रणित असणाऱ्या युवा स्वाभिमानचे जे डॉक्टर रमेश बुंदिले यांच्यात हे लढत होत आहे.
रमेश बुंदिले फक्त.
खल्लार झालेलं प्रकरण आणि काल झालेलं निकाल, काल झालेलं मतदान, याच्यात असं वाटते का की गजानन लवटे आणि बुंदेले यांच्यामध्ये होत असणारी लढाई याच्यात अभिजित अडसूळ कुठे मागे सरकले आहेत म्हणून?
बिलकुल असं होण्याची शक्यता नाकारता येते. तुम्ही जे ज्या प्रकारे म्हटलं, आता दर्यापूरकर अंजनगावकर ज्या प्रकारे विचार करतात यांनी मला असं वाटते कुठेतरी एक पर्याय निवडला की आम्ही आमच्या इथे स्थानिक राहणाऱ्या व्यक्तीला आम्ही बहुमत देऊ आणि त्यामध्ये त्यांनी त्यांच्याकडे 2 आणि 3 असे लोक होते की यामध्ये बाबा द्यायचं तरी कोणाला द्यायचं आपण.
हां. हम्म. हां. हां. हां.
एकीकडे होते माजी आमदार रमेश बुंदेले, ज्यांना जे भाजपाचे असून त्यांना बंडखोरी करून उभं राहावं लागलं, युवा स्वाभिमानीचे रवी राणा आणि उघडून या भाजपाच्या नेत्या असून नवनीत राणा यांनी खुला प्रचार केला त्यांचा.
हां. हम्म. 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 हां. हां.
हा एक जो प्रश्न आहे यामध्ये कुठंतरी जो मतदार जो आहे संभ्रमित झालेला आहे आणि भ्रमित मतदार हा गजानन लवटेकडे जाते की रमेश बुंदेलेकडे जाते हे सांगता येत नाही, परंतु अंकुश वाघपाजर जे व्यक्तिमत्व आहे त्यांनी मतदान आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आकर्षित केलेलं आहे.
हम्म. वाघपांजर.
मुस्लिम मतदार असो, बौद्ध बांधव असो, कारण कसं आहे की जेती जात मोठी असते भाऊ निवडणुकीमध्ये आणि यामध्ये कुठंतरी जात कसं आहे, जातीची माती कोणी खात नाही असा हा मेसेज जाते कुठेतरी. म्हणून कुठेतरी मला असं वाटते की अंकुश वाघपाजरची जी उमेदवारी आहे त्या उमेदवारीला बघता अंकुश वाघपाजर हा लढतीमध्ये येणार आणि कॅप्टन अभिजित अडसूळ हे लढतीच्या बाहेर आहे असे काहीतरी लोकांच्या प्रतिक्रिया अंजनगाव दर्यापूरकरांच्या आलेल्या आहेत.
नाही, काय झालं, दुपारी जे आपण सकाळी जे लाईव्ह घेतलं त्याच्यानंतर दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी या ठिकाणच्या भरपूर लोकांचे मला फोन आले. त्यानं मला हे म्हटलं की तुम्ही जे गजानन लवटेले ज्या पद्धतीने रेसमध्ये दाखवत आहेत हे बिलकुल खोटी गोष्ट आहे. याच्या ठिकाणी ज्या लोकांना काहीच माहीत नाही, भारतीय जनता पार्टीच्याही लोकांना, जे भारतीय जनता पार्टीचे पारंपरिक मतदारात याही लोकांना रमेश बुंदिले यायले मतदान केलं, म्हणजे गजानन लवटे याची स्थिती डामडौल होत आहे काय?
मग मला एक सांगा प्रवीण भाऊ, तुम्ही असं म्हणता गजानन लवटेची स्थिती डामाडोल आहे, मग कोणत्या दोन लोकांमध्ये लढत होणार?
हां, होत आहे काय?
तुम्ही अंकुश वाघपाजरमध्ये लढत समजत आहे, कॅप्टन अभिजित अडसूळमध्ये समजत आहे की रमेश बुंदेलेमध्ये समजत आहे?
म्हणजे या स्थितीत असं जर सांगायचं झालं की सकाळी ज्या पद्धतीनं गजानन लवटे याच्या नावाची आम्ही चर्चा चालू केली होती, माया या बोलण्यावर लय जणांचा आक्षेप आला. त्यानं हे सांगितलं ज्याला काही समजत नाही, त्यानं हे सांगितलं की खल्लार प्रकरणाच्यानं मोठ्या प्रमाणात याचा परिणाम झाला आहे आणि नवनीत राणा याचे असणारे रमेश बुंदेले हे जे आहेत <clears throat> आजच्या तारखेत रेसमध्ये येत आहेत. आता आपण खाली जाऊ, तिथूनच बाजूनं आसरा मार्गे गेलं की भाटकुली, भाटकुलीहून बडनेरा, बडनेऱ्यात ॲटो, त्याच्यानंतर आपलं उद्धव साहेबाचे असणारे सुनील भाऊ खराटे आणि रवी राणा याच्यात मुख्य लढत आहे. पण लढत तिहेरी नसून दुहेरी होत आहे. ॲटो का ॲटोले खोलणारा पाना.
विषय असा आहे की बडनेरा मतदारसंघामध्ये मागील 3 टर्मपासून नेतृत्व करणारी व्यक्ती याचा कोणता समाज नाही भाऊ तिथे. आमदार रवी राणा जो व्यक्तिमत्व आहे याचा आपण समजू शकतो की बाबा याचा एक समाज आहे.
अशी कुणाल ढेपे महामार्गासाठी त्या प्रकारच्या ह्या एकूण गोष्टी आहेत सध्या. आता त्याच पद्धतीचं सर्व काही चित्र मला तरी तर पुन्हा.